SANGLI महापालिका निवडणुकीत पुन्हा एकदा मिरज पॅटर्न उदयास येणार. सुरेश आवटी यांच्यानंतर मैनुद्दीन बागवान यांच्याकडून नवीन पक्षाची नोंदणी. SANGLI महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजण्यापूर्वी SANGLI मिरजेच्या राजकारणात स्वतःचा पक्ष स्वतःची आघाडी हा ट्रेंड झपाट्यानं वाढू लागलाय. भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांचा जनसंघर्ष विकास आघाडी या नावाने पक्ष नोंदवून राजकीय वर्तुळात खळबळ माजवली होती. आता माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी मिरज शहर स्वाभिमानी आघाडी नावाने स्वतंत्र पक्षाची नोंदणी करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला झटका दिलेला आहे. या दोन स्वतंत्र पक्षांच्या नोंदणीमुळे प्रस्थापित राजकीय पक्षांची गणिते बिघडणार असून मिरज पॅटर्नच्या चर्चेनं पुन्हा जोर धरलेला आहे. महापालिकेच्या राजकारणात मिरज पॅटर्नची चर्चा बऱ्याच वर्षांपासून होते आहे. मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवक निवडणुकीपुरते एकमेकांविरोधात लढतात. आता एका पक्षात असलेले नगरसेवक पुढच्या निवडणुकीत त्याच पक्षात असतील याचा काही नेम नाही आणि याचा प्रत्यय प्रत्येक निवडणुकीवेळी मिरजकरांना आलेला आहे. परिणामी या पॅटर्नने राजकीय पक्ष नेत्यांना अनेकदा हादरे दिले आहेत. यंदाच्या महापालिकेच्या निवडणुकीतही मिरजेत नवनवे प्रयोग होणार असल्याचे संकेत आहेत. त्याची सुरुवात भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांनी केली आहे. आवटी यांनी भाजपाला धक्का देत जनसंघर्ष विकास आघाडी या नावाने पक्षाची नोंदणी केली आहे. आवटींचा हा पवित्रा निवडणुकीच्या शेवटपर्यंत कायम राहणार की दबावतंत्रांचे राजकारण ठरणार याची चर्चा आहे. आता माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी मिरजेच्या राजकारणात खळबळजनक खळबळ उडवून दिली आहे. बागवान हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात आहेत आणि ते आमदार जयंत पाटील समर्थक मानले जातात. पण आता त्यांनी मिरज शहर स्वाभिमानी आघाडी या नावाने पक्षाची नोंदणी करत राष्ट्रवादी आणि जयंत पाटील या दोघांना धक्का दिला आहे. बागवानांच्या नव्या आघाडीने राष्ट्रवादीच्या तळात अस्वस्थता निर्माण केलेली आहे आणि या आघाडीचे बागवान अध्यक्ष आहेत, तर चंद्रकांत हुलवान कार्याध्यक्ष आणि शिवाजी दुर्वे उपाध्यक्ष असतील. बागवान यांच्या नव्या आघाडीत सध्या तरी तीन माजी नगरसेवकांचा समावेश आहे. महापालिका निवडणुकीच्या दारात उभ्या असलेल्या या दोन नवीन आघाड आघाड्यांनी भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सेफ झोन असलेल्या प्रभागांवर परिणाम होणार आहे. मिरजेतील जातीय समीकरणे लक्षात घेऊन काही आजी माजी नगरसेवकांनी या आघाडीशी संपर्क साधल्याचं सांगण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.